नमस्कार. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस फक्त कॅलेंडरवरील एक तारीख नाही, तर हा तो दिवस आहे ज्या दिवशी या देशातील प्रत्येक नागरिकाला त्याचे मूलभूत अधिकार आणि कर्तव्य देणारा जगातील सर्वात मोठा लिखित दस्तऐवज स्वीकारला गेला. आज आपण याच महत्त्वपूर्ण दिवसावर, भारतीय संविधान दिनावर सविस्तर बोलणार आहोत. एक राष्ट्र म्हणून आपल्याला एकत्र बांधून ठेवणारे हे संविधान नक्की काय आहे, ते तयार कसे झाले आणि त्याचे आपल्या जीवनात काय महत्त्व आहे, हे आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या या धर्मग्रंथाचा ऐतिहासिक प्रवास सुरू करूया. भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर देशाला एक मजबूत आणि लोकशाही शासन व्यवस्था देण्यासाठी संविधान सभेची स्थापना झाली. मग या सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी झाली. तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस इतका प्रचंड वेळ लागला या संविधानाला मूर्त स्वरूप देण्यासाठी. आणि याच सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने या अंतिम मसुद्याला कायदेशीररित्या स्वीकारले. म्हणूनच सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, संविधान स्वीकारले सव्वीस नोव्हेंबरला, पण ते संपूर्ण देशात लागू झाले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, ज्याला आपण प्रजासत्ताक दिन किंवा रिपब्लिक डे म्हणून साजरा करतो. नोव्हेंबर महिन्यात संविधानाचे महत्त्व नागरिकापर्यंत पोहोचावे म्हणून केंद्र सरकारने दोन हजार पंधरापासून अधिकृतपणे हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात केली. भारतीय संविधानाचा उल्लेख करताना एका महान व्यक्तिमत्वाचा उल्लेख केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. डॉक्टर आंबेडकरांनी संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्षपद भूषवले. त्यांनी केवळ अध्यक्ष म्हणून नव्हे तर एक महान विचारवंत आणि समाजसुधारक म्हणून विविध देशांच्या संविधानाचा सखोल अभ्यास केला. त्यांची दूरदृष्टी अशी होती की त्यांनी भारतातील सामाजिक विषमता, अस्पृश्यता आणि गरिबी यावर मात करून प्रत्येक नागरिकाला समान हक्क आणि सामाजिक न्याय मिळावा यासाठी संविधानात अत्यंत महत्त्वाच्या तरतुदी समाविष्ट केल्या. आज आपण स्वतंत्र भारतात जे श्वास घेत आहोत त्यामागे बाबासाहेबांच्या अथक परिश्रमांचा आणि विचारांचा भक्कम आधार आहे.
आपल्या संविधानाची प्रस्तावना हा त्याचा आत्मा आहे. ती वाचूया, कारण त्यातच आपल्या राष्ट्राचे ध्येय दडलेले आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांचा सर्व नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. संविधानाने आपल्याला दिलेले हे चार आधारस्तंभ लक्षात घ्या. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. न्याय म्हणजे सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय. स्वतंत्र म्हणजे विचार, अभिव्यक्ती, विश्वास आणि उपासनेचे स्वतंत्र. समता म्हणजे दर्जा आणि संधीची समानता आणि बंधुता म्हणजे या देशातील प्रत्येक नागरिक एकत्र येऊन राहील. या व्यतिरिक्त संविधानाने आपल्याला जगण्याचा, शिक्षणाचा आणि धर्म पाळण्याचा हक्क असे मूलभूत अधिकार दिलेले आहेत, जे आपल्या लोकशाहीचे सर्वात मोठे कवच आहेत. संविधान दिन साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश हा आहे की प्रत्येक नागरिकाने आपल्या संविधानातील मूल्याबद्दल आदर बाळगावा आणि आपल्याला मिळालेले अधिकार व आपल्यावरील मूलभूत कर्तव्ये याची जाणीव ठेवावी. संविधानाचे पालन करणे, देशाचे रक्षण करणे, राष्ट्रीय संपत्तीचे जतन करणे आणि बंधुत्वाची भावना वाढवणे ही आपली मूलभूत कर्तव्ये आहेत. आज संविधान दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण आपल्या संविधानाच्या मूल्यांना जपूया, त्यांचे रक्षण करूया आणि एक सशक्त, एकजूट राष्ट्र म्हणून पुढे जाऊया. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि संविधान दिनाचे महत्त्व इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा. जय हिंद, जय संविधान.